उद्देश आहे, कारण माझे वकील तो मॅनेज करतो. वकिलांना माझे जे वकील मी करतो, तर तीन तीन लाख दिलेले माझे वकील तो मॅनेज करतो. मग मला एकच उपाय सुचला का आता हे बॅनरने सगळ्यांना जनजागृती करावी, कारण गरीब शेतकऱ्यांना हे लोक फसवत आहेत. हे आणि माझं जे आता जे त्यांनी फेरफार केलेत <coughs> three eight eight nine, three eight nine zero, three eight nine two हे बेकायदेशीर आहेत. त्यावेळी काका माझ्यासोबत होते, कारण त्यांनी जे शेवटचा फेरफार केलेला आहे अधिसूचना दोन हजार बावीस दाखवलेलं आहे, पण आमच्या जमीनला दोन हजार एकोणीसची अधिसूचना आहे. तेवीस सात दोन हजार एकोणीस रोजीची भूसंपादन भूमी अभिलेख कार्यालय पनवेलची नोटीस आहे, म्हणजे तोही सातबारा आहे. आणि हे मी उपविभागीय अधिकारी राहुलजी मुंडके साहेब यांना सांगितलेलं आहे, तर ते पण बोलले मला तुला न्याय देतो मी. आता तर जवळजवळ बारा दहा दोन हजार वीस रोजी जे आकारपोड केलं आहे गाव दप्तरी आकार आकारपोड कचराची नोंद करण्यासाठी, पण त्याच्यात दोन होता आणि खाली एक होता. ते आता मला ते देणं एकवीस दिवसाच्या आत अनिवार्य असतं, पण ते मला देत नाहीत. ते सांगतात तुला न्याय देऊ. अरे काय न्याय देऊ, का देत नाही तुम्ही? माहिती अधिकार तर एकवीस दिवसात द्यायला पाहिजे ना. आणि तहसीलदारांनी त्या पत्राच्या अनुषंगाने म्हटलेलं आहे चार आणि सहावर, जर तुमची खरेदी खतात फसवणूक असेल एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या, तर तुम्ही पोलिसांकडे दाद मागू शकता. या अनुषंगाने मला जे आलेलं आहे, जगदीशजी शेलकर साहेब यांनी मला ते आकार चुकीच्या आकारपोडमुळे हे घडलेलं आहे व तुम्ही दिवाणी दावा करा. पण दिवाणी दावा करताना पण आणि संजयजी शिर्के साहेबांनी मी सांगितलं आहे, साहेब त्यांना सांगितलं मी, अहो साहेब जिथं हा माणूस माझ्याच वकिलांना घेऊन खोटा अफिडेविट करतो, एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी खोटं अफिडेविट केलेलं आहे, त्याच्यात काका गेलेच नव्हते तरी काकाची मराठीत सही केलेलं आहे. काकांचं वय आहे एकोणसत्तर वर्ष, त्यांचं पंचेचाळीस लिहिलं आहे. ते का भावाचे सुनील गोंधळे त्याची स वयच लिहिलेलं नाही. आणि हे त्यांनी सांगितलेलं आहे काय ते सदर अफिडेविट रद्द करावे म्हणून. आणि सातबारा माझा पूर्ववत करावा व मला खर्च द्यावा, ही माझी मागणी आहे.
धन्यवाद.